तेव्हा आम्ही चांगलं राहतो तर काय नाही बोललं, गेली बाय पळून, काय नाही बोललं, गेली बाय पळून, काय नाही बोललं.
बिस्लेरीच्या पाण्यात बिस्लेरीच्या.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये. विषय असा झालाय की सध्या वॉशिंग सेंटर सगळेच बंद आहेत, म्हणून आता आम्ही आमच्या हाताने गाड्या धुणार आहेत भाऊ, कारण की वॉशिंग सेंटर झालंय बंद. बंद म्हणजे चालूच आहे, पण तिथं लय म्हणजे लय गर्दी आहे आणि तेवढ्या गर्दीमध्ये काय आपलं जाणं होत नाही आणि तेवढ्या वेळ काय आपल्याला टाइम नाही, म्हणून भाऊ स्वतः शॅम्पूच्या पुढे आणलेत आणि स्वतःच गाड्या धुणार. तुम्हाला दाखवत थांबा. शॅम्पूच्या पुढे आणलेले आहेत भाऊने आपल्या. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचंय, लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय. ही एक गाडी धुवायची भाऊ आपल्याला आणि ही एक गाडी धुवायची. किती बी पोरी आल्या आणि किती बी काय जरी झालं तर आमचा भाऊ लाजणार नाही, मी बी लाजणार नाही.
मला धुवायचे का?
हा तुला धुवू, गाड्या धुवू.
मला धुवायचे.
दोनच गाड्या धुवायच्या राहिलेल्या आहेत, बाकी सगळ्या गाड्या मी धुतलेल्या आहेत. आपल्या स्वतः यू कंपनीकडे 5-6 गाड्या आहेत, पण बाकी सगळ्या धुलेल्या आहेत. त्या दोन गाड्या राहिलेल्या आहेत, त्या दोन गाड्या आता धुवून घेतो आणि डायरेक्ट दुकानावर जातो. दुकानावर काय काय होणार आहे काय काय नाही सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि सबस्क्राईब करून टाका. आपले जीवा भावाचे ते काय लव यू. भावानो कसा विषय चालू आहे सध्या वॉशिंग सेंटर सध्या लपडे चालतात. आमच्यावर आली गरिबी म्हणून आज वरून पाणी आणून आता गाड्या अशा धुवावं लागल्या. या दोनच गाड्या राहिल्या होत्या आपल्या, ही आपली परी आणि ही एक परी, बाकी सगळ्या गाड्या धुलेल्या आहेत. चला आता धुवू या गाड्या. नुसते लपडे चालू आहेत भाऊ, नुसते लपडे चालू आहेत. जिंदगी जड झाली आहे. आता कपडे एवढे भारी घातले होते, कपडे
धोते जाओ धोते जाओ धो.
लई नाही भाऊ, 100 रुपये लागतात बाहेर धुवायला, पण सध्या टाइमच नाही तेवढा, 2-2 घंटे थांबायचे.
तर तुम्हाला आमच्यासारखी गाडी धुवायची असेल तर बायोला लिंक आहे.
आता जळणारे म्हणजे साध्या पाण्याने धुले, 10 रुपये घातलेत पाण्याने एका बकेटाला. काय सांगू, फिल्टरच्या पाण्याने गाडी धुतो भाऊ, नाद करू नको, उगा नाही माय.
आम्ही फिल्टर पाणी करून गाड्या धुतो. आता आम्ही तुला फिल्टरच्या पाण्याने, पण काही दिवसांनी बिस्लेरीच्या पाण्यात धुऊ, बिस्लेरीच्या पाण्यात धुऊ, बिस्लेरीच्या.
नाद करते का, यायलाच लागते. सकाळपासून 5 गाड्या होत्या, ही 6वी गाड्या एकदम चकाचक मध्ये आता धुतलेले आहेत भाऊ आपण, काय विषय नाही. बघू शकता आधी कशी दिसू लागली ना आता कशी दिसायली, फक्त कमेंट मध्ये सांगा तुम्ही. आणि ही बघा, ही परी बी बघा, आधी कशी दिसू लागली आता कशी दिसायली. नाद करते का भाऊ, आपण लाजत नाहीत कामाला, तुम्हालाही माहिती आहे. पॅन्ट वरी करून काम केलंय, पॅन्ट वरी करूनच गाड्या धुतल्या, इशेत नाही भाऊ. नाद करते का, यावंच लागते. सकाळपासून 3 गाड्या धुतल्या होत्या, त्या 2 आणि 2 5. सबस्क्राईब करावंच लागते, काय करा लवकर. येऊ.